नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व उमेदवारांना त्यांचे अर्ज दाखल करायचे आहेत. त्यामुळं सर्वच उमेदवारांची लगबग आता त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरू आहे. आता आपण आहोत औंध वॉर्ड ऑफिसमध्ये, ज्या ठिकाणी या भागातील या प्रभागातील येणारे सर्व प्रभाग या मतदारसंघातील या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार आलेले आहेत. बघूयात कोणते कोणते उमेदवार अर्ज दाखल करतायत आणि त्यांचं मनोगत आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आहोत औंध वॉर्ड ऑफिसमध्ये आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मधनं भक्ती गायकवाड यांनी आता त्यांचा भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याशी आता आपण बोलणार आहोत.
मी भक्ती अजित गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडी. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते व माननीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे आणि माननीय आमदार शंकरकाका जगताप यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा भक्तीताई तुम आगे बढ़ो.
आता आपण बघत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब रानवडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांच्या पत्नी पौर्णिमाताई रानवडे या ठिकाणी आपण बघतोय. प्रकाश ढोरे, बाळासाहेब रानवडे, पौर्णिमाताई रानवडे या अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सूरज.
शैलजाताई खेडेकर माजी नगरसेविका, त्याचप्रमाणे प्राजक्ता गायकवाड या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. रमेश भोळे, ॲडव्होकेट रमेश भोळे यांचाही अर्ज ते आज दाखल करतायत, ते या ठिकाणी आलेले आहेत. सपना छाजेड आणि आनंद छाजेड या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय जनता पक्षातर्फे प्रभाग आठ उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत.
सहकार्य करतो.
सनी निमन, भारतीय जनता पक्ष प्रभाग आठ
थांबा, येऊ दे त्याला, कट करता येईल ना नंतर.
सर्वसाधारण गटातील
की त्यांनी गर्दी करू नये, कृपया सहकार्य करा.
इथनं त्यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
त्यांची भेट भक्ती गायकवाड यांच्याबरोबर या ठिकाणी झालेली आहे. या आहेत सुंदरताई ओवाळ, काँग्रेस पक्षाचे देखील उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवार मधुकर मुसळे आणि अर्चना मुसळे या ठिकाणी आलेले आहेत.
काँग्रेस पक्षातर्फे राजेंद्र बुकरा यांच्या घराचे उमेदवार आहेत.
मित्रांनो, या आता आपण आहोत वसुधाताई निर्भोने यांच्याबरोबर, प्रभाग क्रमांक आठ राष्ट्रवादी काँग्रेसच्या. आता त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. वसुधाताई, आता शेवटच्या क्षणी आपल्याला उमेदवारी अर्ज झालेला आहे, काय प्रतिक्रिया? बऱ्याच वर्षाची प्रतीक्षा आणि बऱ्याच वर्षाचं काम.
बरोबर आहे, कारण गेल्या आठ वर्षापासून अक्षरशः दिवस रात्र आम्ही क- काम करत आहे आणि पक्षाने त्याबद्दल दखल घेतली. सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आभार व्यक्त करेल आणि मला त्यांनी ही संधी दिली आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल आणि प-, पक्ष, पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे ती जबाबदारी मी पूर्ण प्रामाणिकपणे निभवेल हे सांगू इच्छिते.
धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे सर्व उमेदवार या ठिकाणी अर्ज भरून आलेले आहेत.
तुला फ्रंटेज येते
या ठिकाणी बाळासाहेब रानडे, पौर्णिमाताई रानडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी मधुकर मुसळे, अर्चना मुसळे, विनोद रणपिसे, प्रकाश ढोरे असे हे उमेदवार या ठिकाणी आपण बघतोय.
हो, या इकडं
संपूर्ण त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या बरोबर आहेत.
या इकडं उमेदवारांच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा घड्याळ गटाचे चारही उमेदवार या ठिकाणी आहेत. प्रकाशजी ढोरे, अर्चना मुसळे, पौर्णिमा रानवडे आणि विनोद रणपिसे असे हे उमेदवार आहेत. आणि त्या सर्व उमेदवारांमध्ये हे सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत.
बंडू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रकाश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विनोद रणपिसे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एकच वादा, एकच वादा, अरे एकच वादा. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातील सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत. प्रकाशजी ढोरे आहेत, पौर्णिमाताई रानवडे आहेत, विनोद रणपिसे आणि अर्चनाताई मुसळे हे सर्व उमेदवार आहेत. अर्ज आत्ताच यांनी भरलेला आहे. पहिली प्रतिक्रिया, अर्ज भरून आलेला आहात आपण, पहिली प्रतिक्रिया.
आम्ही चौघांनी आज या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आम्हाला ए बी फॉर्म मिळालेला आहे. आमची आता ही सत्याची लढाई पंधरा जानेवारीपर्यंत चालणार आहे आणि सोळा तारखेला आमचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक नऊमधून राष्ट्रवादी काँग्रेस विजयी होणार.
या ठिकाणी आपल्या बरोबर विनोद रणपिसे आहेत. विनोदजी, पहिली प्रतिक्रिया.
आता खरं प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडी हे विकासाचं पाऊल पुढे टाकल, कारण अजितदादांना तुम्हाला माहिती दिलेला शब्द पाळणारा आपला असा दादा, त्यामुळं प्रभागातील नागरिकांचे नक्कीच सगळे प्रश्न मार्गी लागतील.
आणि आता आपल्या बरोबर आहेत पौर्णिमाताई. पौर्णिमाताई नमस्कार, पहिली प्रतिक्रिया.
अ, पक्षाने जो विश्वास आमच्यावर टाकला चारही उमेदवारावर, आम्ही ते चारही उमेदवार आम्ही निवडून आले आहोत, येणार आहोत आणि भाऊंचं याच्यात खूप मोठं सहकार्य असणार आहे. सगळं ओझं भाऊंवर आम्ही टाकणार आहोत.
पहिली प्रतिक्रिया.
आज अ, आम्ही चारही उमेदवारांनी अ, उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि अजितदादांच्या सोबत नक्कीच आपला औंध आणि बोपोडी एक विकासाच्या दिशेने खूप अ, झपाट्यानं विकास होईल असं मला वाटते आणि नक्कीच आम्ही खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून येऊ.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे चारही उमेदवार ज्यांनी या ठिकाणी या ठिकाणी एकच वादा एकमेकांना द्यायला.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सनी निम्हण आता त्यांचा अर्ज दाखल करून आलेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे सहकारी त्यांना शुभेच्छा देताना आपण सर्वजण बघत आहोत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सपना छाजेड त्यांचे आनंद छाजेड यांच्या बरोबर आहेत. ते आता त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून आलेले आहेत. त्यांची प्रतिक्रिया आता आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, यावेळेस प्रभाग क्रमांक आठ मधनं भारतीय जनता पक्षाचे महिला सर्वसाधारण गटातले उमेदवार आपल्या बरोबर सपनाजी छाजेड आहेत. सपनाजी नमस्कार. आता तु आता नुकताच तुमचा अर्ज भरून झालेला आहे आणि पक्षाने तुमच्यावर विश्वास टाकलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया अशी आहे माझी की फॉर्म भरला आहे तर खूप आनंदी आहे पहिली गोष्ट तर. पण मी पक्षाची, भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे की आज मला बोपोडीमध्ये भारतीय जनता पार्टीने सिलेक्ट केलं आणि सेवा करण्याची संधी मिळाली. आप आपले आमदार सिद्धार्थदादा शिरोळे असतील, मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा चंद्रकांतदादा पाटील असतील, ह्या सगळ्या नेते मंडळींनी विश्वास टाकला आणि एक संधी उपलब्ध करून दिली. तसेच मला माझ्या चंद्रकांतजी छाजेड साहेबांचा, सासऱ्यांचा पण वारसा पुढे न्यायचा आहे, तर त्यांनी तो विश्वास दाखवला, त्यामुळे मी हे सगळं करू शकले. तर त्या संधी दिली, ह्या संधीचं नक्की सोनं करून दाखवायचा शंभर टक्के मी प्रयत्न करेल.
गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचे काम करणारे आनंद छाजेड आपल्या बरोबर आहेत. महिला वॉर्ड झाल्यामुळं आनंद छाजेडांनी आता पत्नीच्या मागे उभे राहायचा निर्णय घेतलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टीने आज माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, जे आमचे नेते सिद्धार्थजी शिरोळे असतील, मुरल्यांना मोहोळ असतील, चंद्रकांत दादा असतील, सर्वांचं मी खूप खूप आभारी आहे. आणि अ, आज उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर इथे फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि पक्षाचा अधिकृत ए बी फॉर्म मला मिळालेला आहे. मी शंभर टक्के चारही उमेदवार निवडून येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल आणि खूप चांगलं काम करण्याचं या ठिकाणी माझी पत्नी अ, वचनबद्ध राहील. प्रभाग आठ औंध बोपोडी ह्या विकासासाठी कायम वचनबद्ध आम्ही छाजड कुटुंबीय राहू आणि ह्या प्रभागाचं प्रगतीपथावर कसं जाईल असा प्रयत्न करू. सर्वांना खूप खूप धन्यवाद.